देतो तो आपले घेऊ घेऊ बोलून.
नमस्कार मंडळी, vivekamdaskarcreations चॅनलच्या नवीन भागात आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आमच्या वरच्या वाडीतील bramhaneshwar मंदिराकडची सत्यनारायणाची महापूजा आणि तिथे केलेले कार्यक्रम. यात खुशीचा पण गाण्याचा प्रोग्राम आहे. चला तर मग बघूया पूजेचा आणि कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. तर आता आपण जातो आहे आमच्या मंदिराची जी पूजा आहे तिथे खुशीचा प्रोग्राम आहे गाण्याचा.
येतोय स्वानंद, येतोय काय? देतो तो आपले घेऊ घेऊ बोलून.
हां हां.
समजलं ना?
अरे पण प्रॅक्टिस नव्हतं
मग आता इतके दिवस ते जाऊन गाणी तयार केलं ती खयची खयची केलं
ते आता सरांनी आता इतके दिवस गाणे शिकवले ना, त्याच्या आधी आहे पण ती अभंग बिभंग अशी प्रॉपर असायला पाहिजे, ते असे प्रोग्रामला गाण्यासारखे नाही असते.
आणि त्याच्या आधी केलेली होती कशा नको ते घेऊन नको काय.
धुंदली.
हॅलो
चला आता कार्यक्रमाला सुरुवात होते. हे बुवा रवी पेडणेकर.
सुरू झाला, ये लवकर.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तांसाठी, मुके ठाकले भीमेकाठी, मुके ठाकले भीमेकाठी. उभा राहिला भावसावयव, उभा राहिला भावसायव. जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा. काशी दावाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा
वा वा वा.
हॅलो, दीपक पिळणकर यांच्याकडून खुशीसाठी 200 रुपयाचे पारितोषिक आलंय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जोरदार टाळ्या.
येईलच कधी गावात?
अरे इलाय 24 ला.
24 ला आता.
अच्छा ए येवा रे येवा, यायला आपलाच आहे का? हे मारीन मारीन धरीन ते माझ्या भावाच्या पैसे देऊ गे. तू दोन बघला यो बघ थांबा रे ये येतो वाईट थांबा बाबडे.
हा
हे बघ फॅमिली तुका दिवसांनी बाबड्या खायचं तुला आजी एक दाखवू खैटो प्रसाद मेली खात.
ही आमची आते, ह्यो आतेचो मुलगो,
यो नातू
ह्यो नातू, ही नात.
हे ना हा बाय चल औषध दाखव मग.
<laughs>
सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळा जणू सावळी. सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळा जणू सावळी. सांज ये गोकुळी सावळी सावळी. मारे विहान भाता ही तूच सागरात सारंग वेगळा फुलत्या नव्या कळीस ओठातल्या स्वरांना, ओठातल्या स्वरांना कानात आज आली. धरती प्रकाश वेली ओल्या गवात न्हाली, ओल्या गवात ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा, ओंकार स्वरूपा, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. नमो माया बाबा गुरु कृपाधना, तोडिया बंधना माया मोहा, मोहजाळ माझे पूर्ण निरशीर, तुझ वीण दयाळा सद्गुरुराया, तुझ नमो, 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 तुझ नमो.
हॅलो हॅलो, या ठिकाणी खुशी विशाल amdoskar यांनी चांगलं असं भावगीतावर अभंगाचं चांगलं गायन केल्याबद्दल आमच्या bramhaneshwar मित्रमंडळाकडून छोटासा सत्कार करतायत आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री दिगंबर पियनकर.
हॅलो, चांगला गाला हे बाजूचा प्रश्न झालो, पण एक आपल्याच परिवारातली पोरगी आपण पुढे येऊन तिने जे काय इथं गाली असा डेअरिंग केलेली असा, पुढच्या लोकांना बाकी इतर मुलांना दाखवलेला हे बहुत महत्वाचा. भविष्यात तिने बाकीच्या गोष्टी पुढे मोठी होईल, पण तिने आज हे पुढे येऊन आपल्या कुटुंबातली एक येऊन डेअरिंग करून आज मुलांना बाकीच्यांना सुद्धा दाखवला, हे मोठा अभिमानाचा असा, म्हणून तिचा जास्ती कौतुक केला.
जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा.
आता हे जे पेटीवर बसले ते आमचे नवीन बुवा चिन्मय पिळणकर यांची भजनाच्या प्रवासातील सुरुवातच असा.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री सिद्धिविनायक गणपती गजानन श्री bramhaneshwar श्री भालचंद्र श्री स्वयंभुरवळनाथ हरी हर हर हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य सुंदर मेस्त्री. जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी.
काचेच्या ग्लासात गुलाबाची कळी, संतोषचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळी.
हॅलो हॅलो, हो वहिनी जाऊ नको जाऊ नको, जरा थांबा, तुमका बक्षीस दिला. महेश amdoskar यांनी 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
गाण्यावर कॉपीराईट आल्यामुळे कार्यक्रम दाखवू शकत नाही. वाडीतील लहान मोठ्या कलाकारांनी आपली कला सादर केली. अशीच सर्वांची कला बहरत राहो ही bramhaneshwar देवाच्या चरणी प्रार्थना. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू एका नव्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.